अंधारात गेला थोडं.
हा हा.
कशात गेलाय म्हटलं, आत गेलाय? तर दरवाजाच्या माग आहे वे, ध्यान ठेवून बसलाय वे माग. कसला मोठा आहे बरं काय, छोटस पिल्लू आहे वे.
छोटा आहे, छोटा पिल्लू आहे. आहे का? हा.
साप कोणता हाय?
शपथ.
बाप रे बाप, naag आया होतो.
कोणता आहे? शपथ.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे.
तरी.
फन्नाच्या पाठीमागं naag डिझाईन दिसते ना, त्वचेवर पण ओळखता येते आपल्याला. तर त्याला बिना हात लावता कसं पकडता येईल ते आता बघूया आपण, कारण एवढं छोटंसं पिल्लू आहे का नाही, तर त्याला पकडताना लय काळजी घ्यायला लागते.
हा. शपथ.
तर बघा मित्रांनो, आपण छत्रपती संभाजी महाराज नगर विटा या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर या ठिकाणी त्यांना एक दरवाजा पाठीमागे गेलेला एक साप दिसला होता. तर तुम्ही या सापाला बघू शकताय. तर त्याच्या फण्या पाठीमागची जी डिझाईन असते, मोडी लिपीतला दहाचा अंक, तर तो आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसतोय बघा. तर हे नागजाती सापाचं पिल्लू आहे, अगदी छोटा आहे आणि बघू शकताय त्याची त्वचा एकदम ग्लेजिंग वगैरे सुंदर आहे. आता कसं असतं की लोकांचा एक गैरसमज आहे की सापाचं पिल्लू आहे, त्याचं विषदंत अजून उगवलं नसतील, विषाचं दात वगैरे, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत बघू शकताय किती छोटंसं पिल्लू आहे ते आणि ते पळण्याचा वगैरे प्रयत्न करतंय, तर ते फणासुद्धा आपल्याला दाखवलं, फणासुद्धा दाखवलं आपल्याला बघा. तर ज्या वेळेला त्याला धोका वाटेल त्याच वेळेला ते फणा वगैरे दाखवू शकतं. त्यामुळं बघा आणलंय, ओके ओके,
पळतो लय.
दे ना माझ्याकडे पण, ओके ओके. तर तर बघा मित्रांनो, आपण त्याला पकडलेलं आहे. तर त्याला आता झाकण लावून आपण लगेच त्याला निसर्गात सोडण्याचं काम करूया. आपण त्याला कुठल्याही प्रकारचा स्पर्श केलेला नाही. आता स्पर्श न करण्याचं कारण काय असतं की हा साप विषारी आहे आणि समजा आपण पकडताना वगैरे चावला तर तो धोकादायक आहे, त्यामुळे आपण त्याला सुरक्षितपणे बिना हात लावता पकडलेलं आहे. तर थोड्या वेळ आपण त्याला निसर्गात सोडून देऊया. तर बघा आपल्याला दादा नाव काय? भारत भारत दिलीप शितोळे यांनी कॉल केला होता बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद बघा. तर त्यांच्यामुळं एक जीव वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे. छोटंसं पिल्लू आहे परंतु विषारी आहे, चावलं तर बघा धोका होऊ शकतो. तर ते स्वतःहून चावत नाही, तसं पाय वगैरे पडला असता तरच चावला असता. तर आपण त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच बघा भारतीय naag या सापाचं पिल्लू पकडलं होतं बघा. तर अतिशय विषारी असणारा जो असतो साप, त्यामध्ये याचा चौथा क्रमांक लागतो बघा. तर बघा की जर छोटंसं जर पिल्लू असलं तर चुकीचा समज कोणीसुद्धा करून घ्यायचा नाही की ते विषारी नसतं वगैरे, कारण विषारी सापाचं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं. खूपच चपळ ते नैसर्गिक आदिवासामध्ये निघून गेलेला आहे बघा. जंगलामध्ये आपण त्याला सोडलेला आहे, कारण कसं आहे की हा साप विषारी आहे आणि त्यामुळं आपल्याला थोडीशी जास्त काळजी घ्यावी लागते. म्हणून असे साप आपण विषारी साप बघा पूर्णपणे जंगलामध्ये सोडत असतो, जेणेकरून तो माणसाच्या संपर्कात येऊ नये, जेणेकरून त्यांना माणसापासून पण काही धोका होऊ नये. कारण विषारी साप म्हटल्यानंतर लोक घाबरून मारत असतात बघा. त्यामुळं आपल्याला निसर्ग वाचवायचा असेल तर त्यांचं जतन होणं गरजेचं आहे. त्यामुळं त्याला आपण सुरक्षितपणे मनुष्यवस्तीपासून लांब सोडत असतो बघा. तर बघा मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत नवीन. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.